नमस्कार. गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजचे एक सदस्य, आपल्या कांबळेश्वर गावचे सुपुत्र, त्याचबरोबर राष्ट्रीय मलखांबपटू असे आमचे मित्र, मार्गदर्शक, बंधू युवराज कृष्णनाथ खलाटे यांनी तब्बल तीन पुस्तके लिहिले आहेत. त्या पुस्तकाचं नाव आहे आखाडा, जॅकपॉट आणि क्रीम पोस्टिंग. नुकताच क्रीम पोस्टिंग या पुस्तकाचं बारामती येथील शशांक मोहिते संचलित साहित्यकटा या ठिकाणी प्रकाशन झालं आणि नुकताच दिमागात झालेल्या प्रकाश सोहळ्यानंतर या आपल्या वेबसिरीजचे सदस्य हे खलाटे साहेब असल्याने आपल्या वेबसिरीजच्या वतीने संपूर्ण कलाकारांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा आज आमच्या सर्व कलाकारांच्या उपस्थितीमध्ये सन्मान होतोय. आमचे मार्गदर्शक आदरणीय बलभीम पाटील सर अर्थात विष्णू भारती सर यांना विनंती करतो युवराज काकांचा सन्मान या ठिकाणी करावा. बाळासाहेब, आपण युवराज काकांना शाल या ठिकाणी देण्यानंतर आमचे आदरणीय भारती सरांच्या हस्ते या ठिकाणी काकांचा सन्मान होतोय. तर अशा आपल्या वेबसिरीजचे खूप हरवणारी कलाकार असतात, गावातीलच सुपुत्र असतात. या आपल्या युवराज काकांनी एक कलाकार म्हणून सुद्धा भूमिका आपल्या वेबसिरीजमध्ये केलेली आहे. जिल्हा परिषदच्या शाळा टिकाव्यात आणि त्यात गुरुजींची काय भूमिका असते किंवा काय त्यांचं योगदान असू शकतं, तो भाग, ते कॅरेक्टर आमच्या काकांनी साकारलेलं आहे. म्हणजे कांबळेश्वर गावातील असे लेखक आहेत, दिग्दर्शक आहेत, कलाकार आहेत, हरहुन्नरी माणसं आहेत, याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. या त्यांच्या स्वागत समारंभानंतर आम्ही या ठिकाणी पेढेसुद्धा वाटून हा आनंद साजरा करणार आहोत. आदरणीय सुभाषराव मदने यांना मी विनंती करतो काकांबद्दल दोन शब्द त्यांनी सांगावेत.
आमच्या कांबळेश्वर गावचे सुपुत्र युवराज खलाटे, अर्थात आम्ही सर्वजण प्रेमाने त्यांना काका म्हणत असतो. तर त्यांचा आखाडा असेल, जॅकपॉट आणि ही तिसरी आवृत्ती म्हणावं लागेल, तिसरं पुस्तक क्रीम पोस्टिंग याचा नुकताच प्र- पुस्तक प्रकाशन सोहळा संपन्न झाला. परंतु आज पण आपलं एक कर्तव्य आहे की या माणसाने पुस्तकातून आपलं गावाचं वर्णन किंवा जुनं गाव कसं होतं हे मांडण्याचा प्रयत्न केला. काका, तुमचे आखाडा हे पुस्तक वाचलं, ज्या गोष्टी आम्हाला माहीत नव्हत्या, कारण त्यावेळेला आम्ही लहानपण जगत होतो, तर त्या आखाडा पुस्तकाच्या माध्यमातून तुम्ही जे काय मांडलं ते खरंच आम्हाला त्या गोष्टी माहीत झाल्या की आपल्या गावात पण अशा काय काय गोष्टी घडल्यात. तर खरं तर तुम्ही मलखांबाच्या माध्यमातून आपल्या कांबळेश्वर गावचं नाव हे खूप मोठं केलं. जरी आपल्या चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजचं नाव साता समुद्रापलीकडे गेलेलं असलं तरी तुम्ही काही काळापूर्वी तुम्ही मलखांबाच्या माध्यमातून तुम्ही आणि तुमच्या सवंगड्यांनी आपल्या कांबळेश्वरचं नाव खूप उंचीपर्यंत नेऊन ठेवलेलं आहे. आणि अजूनही आपण पुस्तकाच्या माध्यमातून कांबळेश्वरमधल्या काय काय गोष्टी कशा कशा घडल्यात हे मांडण्याचा प्रयत्न करताय. खरं तर हा सत्कार म्हणजे आपल्याच घरातल्या कुटुंबातील माणसांनी सत्कार केल्यानंतर अजून ऊर्जा मिळत असते, म्हणून आज या ठिकाणी शूटिंग सेटवरती काकांना बोलवलं आणि काकांचा सन्मान करण्याचं ठरलं. तर काका, तुम्ही सुद्धा तुमच्या व्यस्त शेड्यूलमधून आमच्या विनंतीला मान देऊन इथपर्यंत आलात. तुमच्या हातून, तुमच्या लेखणीतून असेच चांगलं चांगलं साहित्य तयार होवं आणि आपल्या कांबळेश्वरचं नाव अजून खूप उंचीवरती जावं ह्याच शुभेच्छा.
आदरणीय बाळासाहेब, आपण काकांबद्दल यथोचित शब्द उद्गार करावे.
रामकृष्ण हरी. आमच्या कांबळेश्वर गावचे सुपुत्र, नॅशनल खेळाडू, ज्यांनी मलखांबाच्या माध्यमातून आमचं गाव साता समुद्रापार नेलं, ते आमचे युवराज काका खलाटे. हे नुसते खेळाडू नसून उत्तम लेखक आहेत, साहित्यिक आहेत. प्रत्येक साहित्य कट्ट्यामध्ये त्यांचं मनोगत आम्ही ऐकत असतो. अतिशय आम्हाला आनंद झाला की ह्यांच्या तीन पुस्तकं प्रकाशित झाली, एक त्यातलं आखाडा, जॅकपॉट आणि तिसरं क्रीम पोस्टिंग. तर आम्हाला अतिशय आनंद झाला की आमच्या कांबळेश्वरच्या मातीत इतके अस्सल हिरे जन्माला आलेले आहेत. आम्हाला युवराज काकांचा सार्थ अभिमान आहे. मी काकांच्या पुढील भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. काका, तुमची उं लेखणीची उंची असंच उत्तर उत्तर भरत जावो आणि तुम्ही यशाच्या उंच शिखरावरती जावो, याच माझ्याकडून माझ्या गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामतीच्या सर्व टीमच्या वतीने गोड गोड शुभेच्छा देतो.
आदरणीय पाटील,
आदरणीय परमप्रिय गुरुवर्य युवराज काका यांनी मराठी ग्रामीण वाङ्मयीन साहित्याची रचना अगदी वास्तव यथार्थ चित्रण कांबळेश्वर नगरीचं या ठिकाणी केलेलं आहे. याचा सार्थ अभिमान आहे. आणि ग्रामीण साहित्य हे शहरापर्यंत पोहोचवण्याचं सामर्थ्य त्यांच्या लेखणीतून त्यांनी व्यक्त केलेलं आहे. याबद्दल मी त्यांचं कौतुक करतो. धन्यवाद.
वा, धन्यवाद. या ठिकाणी सत्कार समारंभाला काकासाहेब आपण उत्तर द्यावं. आपली ही क्रीम पोस्टिंग अशी लेखणी आहे ज्या माध्यमातून भ्रष्टाचार भ्रष्टाचारावर ताशेरे ओढण्यात आलेले आहेत. होणारा भ्रष्टाचार एक प्रशासनात सुद्धा केवढ्या मोठ्या प्रमाणात होऊ शकतो हे त्या पुस्तकाचं वास्तव आहे. काका बोला.
नमस्कार. ज्यावेळेस मी वर्तमानपत्रातल्या बातम्या वाचल्या त्यावेळी थोडंसं मन व्यथित झालं. मग त्याच्यावर कुठेतरी काहीतरी त्याचा वृत्तांत लिहिण्यासाठी म्हणून मी लेखणी हाती घेतली आणि बघता बघता एक पुस्तक, एक कादंबरी साकारली. एक समाजरचनेत अशीही काही माणसं मला दिसली की पासपोर्टवर करोडोची उड्डाणे घेतात, त्या समाजाची दुसरी बाजू पाहिली असता रेशन कार्डला देव्हाऱ्यात ठेवून त्याची पूजा करणारीही माणसं मला दिसली. मग ह्या माणसांचं जगणं काय आहे ती मी या पुस्तकातून लिहिलेलं आहे, मांडलेलं आहे. तुम्हाला ते नक्कीच आवडेल एवढंच मी सांगू शकतो. आणि तुम्ही जे चांडाळ चौकडीच्या करामती माझे सहकारी सवंगडी यांनी माझा सत्कार केला त्याबद्दल मी सर्वांचे इथे आभार मानतो. धन्यवाद.
काकासाहेब, आपल्याला पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.